अहो, ह्या वर्षी वरुण राजा आम्हास घात तरी करणार नाही ना?
अगं ऐक, आता आम्ही देवाकडे मागणी करतो तेव्हा देव लगेच सगळे देतो का आम्हाला?
नाही हो. तरी पण
देवाने सृष्टी बनवली नाही, त्यांना सगळं माहिती आहे कोणाला काय द्यावं, किती द्यावं आणि कधी द्यावं. आपण आपलं कर्म करत राहिलं तर फळ नक्कीच मिळणार.
नाही हो, आम्ही शेतकरी असून आम्ही दुसऱ्यांना कितीतरी मदत करतो, परंतु समोरचे आम्हाला लुटायलाच बघतात.
जसं कीटकांपासून प्राणीपर्यंत एकमेकाशी अवलंबून आहे, आमचं पण तसंच आहे.
काय पण अहो, मी बाजाराला जात असतो ना, आम्हा शेतकरीकडे आले की लोक म्हणताय 10 रुपयाचा भाजीपाला 5 रुपये करून घेऊन जातात. तेच भाजीपाला दलालाकडे जाऊन 10 रुपयालाच घेऊन जात आहे. हे कोणतं न्याय आहे?
अगं, आम्हा शेतकऱ्यांना देवाने मुक्तपणे जगण्यासाठी शेती दिलाय. स्वच्छंद वातावरणात आम्ही राहतो आणि ते सर्व इतके पैसे कमवून सुद्धा कोणाला बीपी आहे, कोणाला शुगर आहे, कोणाला मस्तपैकी झोपण्यासाठी कधीकधी झोपेची गोळ्या घ्यावा लागतं. म्हणून देवावर विश्वास ठेवून काम करत राहा.
अहो, आमचं तर काय ना, आम्ही कुठेतरी करून खात असतो. आमच्या मुक्या जनावरांचं तोंड बघून वरुण राजांनी प्रत्यक्ष व्हावं.
ऐक, ते जनावरं जे म्हणजे देवाने माणसाला साथ देण्यासाठी परमेश्वराने पाठवलेलं त्यांचं स्वयं वाहन आहे. त्याचो काळजी त्याला नसतो का ग?
हो, अगदी बरोबर आहे.
मी प्रत्येक व्यक्तींना माझं कळकळीची विनंती आहे, आम्ही शेतकरी अंगठा बहादूर, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करू, परंतु आमचं जेव्हा तुम्ही करता त्यावेळी आमचं कार्यक्रम न करता आम्हाला जगू द्या आणि तुमच्यासोबत राहू द्या.